विद्यार्थी मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मराठी व्याकरणातील वाक्याचे प्रकार, अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार या भागावरती आधारित महत्त्वपूर्ण असे M C Q प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर सोप्या सरळ भाषेमध्ये स्पष्टीकरण हा व्हिडिओ आपण आज घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे बघा, पुस्तकांची पाने फाटलेली आहे हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? पर्याय दिलेले आहेत, उद्गारार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, त्याचबरोबर प्रश्नार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. तर यापैकी आपल्याला पर्याय शोधायचा आहे. आणि बघा, वाक्य पुन्हा एकदा नीट ऐका की पुस्तकाची पाने फाटलेली आहे हे वाक्य कुठल्या प्रकारचं आहे? तर या वाक्या या वाक्यामध्ये जर आपण पाहिलं तर उद्गारार्थी वाक्य हे होणार नाही, कारण पहिल्या वाक्यामध्ये या ठिकाणी उद्गार असं उद्गार चिन्ह पण नाही आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी उद्गारवाचक असं काही शब्द पण वापरलेला नाही आहे. बघा, विधानार्थी वाक्य हा पर्याय क्रमांक दुसरा आहे. हा दुसरा पर्याय जर आपण म्हटलं आहे ना, तर किंवा नकारार्थी वाक्य, वाक्यामध्ये कसल्याही प्रकारचा नकार नाही किंवा प्रश्नार्थक वाक्य हे पण नाही आहे. तर पहिलं जे उत्तर आहे ते आहे विधानार्थी वाक्य, कारण बघा वाक्यामध्ये कुठला प्रश्न नाही, आज्ञा नाही, उद्गार नाही, हे फक्त एक साधं विधान केलेलं आहे, म्हणून हे विधानार्थी वाक्य होतील. पर्याय क्रमांक दुसरा हे बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, अकरणरूपी वाक्य म्हणजे काय? बघा, अकरणरूपी वाक्य ज्याला नकारार्थी वाक्य म्हणतात, कारण बघा ज्या वाक्यामध्ये नकार म्हणजेच नाही किंवा नकारात्मक शब्द दर्शविले जातात त्यास नकारार्थी वाक्य असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक चौथा हे बरोबर उत्तर आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, खालील पर्यायातून प्रश्नार्थक वाक्य निवडा. तर लक्षात येत आहे पटकन, कारण बघा या वाक्यांमध्ये प्रश्नचिन्ह कुठं वापरलेले बघा, तिसरा पर्याय, तू माझे पैसे केव्हा परत करणार आहे, आणि प्रश्न त्या ठिकाणी दिलेला आहे आणि प्रश्नार्थक जो शब्द आहे है ना, केव्हा है ना, तर केव्हा हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थक वाक्य होते. पुढचा प्रश्न बघा, अमृताचे हस्ताक्षर खूप सुंदर आहे, तर या वाक्याचं उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा, पर्याय दिलेला, किती सुंदर हस्ताक्षर आहे तुझे, अमृताचे हस्ताक्षर खूप सुंदर आहे, है ना, खूप सुंदर आहे अमृताचे हस्ताक्षर, इतके सुंदर हस्तर सुंदर हस्ताक्षर कोणाचे आहे? तर या ठिकाणी बघा, बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक एक जो आहे, किती सुंदर सुंदर हस्ताक्षर आहे तुझे, हे वाक्य भावनात्मक उत्स्फूर्तपणे सांगितलं आहे, त्यामुळं पहिलं हे जे वाक्य आहे हे बरोबर उत्तर होईल. पुढचं बघा, पाचवा प्रश्न, मी तुला शक्य नसणारे वचन कसे देऊ? बघा हे वाक्य प्रश्नार्थी वाक्य आहे, कारण शेवटी हे ना प्रश्नार्थक शब्द कसे वापरलेला आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह वापरलेलं आहे, तर या वाक्याचं विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. पर्याय दिलेले आहेत इथं. तर बघा, मी तुला शक्य नसणारे वचन देणार नाही, है ना, मी तुला शक्य नसणारे, बघा पहिला पर्याय जो आहे तो, तर या पर्यायामध्ये म्हणजे प्रश्नार्थक वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना प्रश्न काढून टाकला जातो आणि त्याचं योग्य विधान केलं जातं. बघा ना, कसे देऊ, देणार नाही, म्हणजे वाक्य रूपांतर करताना वाक्याच्या मूळ अर्थाला बाधा न पोहोचवता वाक्य बदल करायचा असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक जो आहे पहिला तो याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, योग्य जोडी ओळखा. आता बघा, बाप रे इतकी मोठी इमारत, उद्गारार्थी वाक्य. मी सर्वांना प्रणाम करतो, नकारार्थी वाक्य. सर्वांनी नियमाचे पालन करावे, प्रश्नार्थक वाक्य. लस न घेतल्याने फायदा होईल का, विधानार्थी वाक्य. आता ही चारही वाक्य पाहिली आणि त्याच्या पुढे दिलेले जे वाक्याचे प्रकार दिलेले आहेत, तर यामध्ये आपण है ना योग्य जोडी म्हणलं तर हे पहिलं वाक्य आहे, कारण बाप रे है ना या ठिकाणी वाक्यामध्ये उद्गारवाचक शब्द वापरलेला आहे बाप रे, आणि त्याच्या पुढं उदा हे उद्गारवाचक चिन्ह देखील वापरलेलं आहे, म्हणून हे पहिलं उद्गारार्थी वाक्य आहे. पुढे बघा आता प्रश्नार्थक वाक्य ओळखा, है ना, होते ते सगळे बऱ्यासाठी, बरा होशील हं, बरं आहे का, तर या ठिकाणी हे पर्याय क्रमांक तिसरा आहे, हे प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण याच्यामध्ये का हा प्रश्न विचारलेला आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह आलेले आहे. बघा पुढं आता महात्मा फुले यांनी समाज जागृती केली, वाक्याचा प्रकार ओळखा. तर मित्रांनो हे आहे केवळ वाक्य, है ना, तर यात फक्त एकच मुख्य क्रियापद आहे, त्यामुळे हे केवळ वाक्य आहे. पुढे बघा, छे काय मेली कटकट या वाक्याच्या अर्थावरून हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे, तर हे वाक्य आहे उद्गारवाचक वाक्य. बघा कारण या ठिकाणी भावनात्मक उद्गार व्यक्त केलेला आहे, है ना, त्यामुळं हे उद्गार उद्गारार्थी वाक्य आहे. या ठिकाणी जरी प्रश्नचिन्ह असेल तरी है ना काही जण कन्फ्यूज होऊ शकतात की हे प्रश्नार्थक वाक्य आहे, तसं नाही, कारण या वाक्याचा जर पूर्ण वाक्य बघितलं आपण है ना तर हे वाक्य या वाक्यांमधून भावनात्मक उद्गार व्यक्त केलेला आहे, त्याच्यामुळे हे उद्गारवाचक वाक्य आहे. पुढे बघा, गड आला पण सिंह गेला हे वाक्य आहे संयुक्त वाक्य. तर आणि त्याचबरोबर है ना जर आपण विचार केला तर हे मिश्र वाक्य सुद्धा आहे. कशामुळं? तर दोन स्वतंत्र आशय आली बघा, गड आला पहिलं वाक्य आणि सिंह गेला हे दुसरं वाक्य आहे. त्यामुळे दोन स्वतंत्र असलेली वाक्य संयोजकाने जोडलेली असल्याने तर हे योग्य उत्तर होतं ह्याचं मिश्र वाक्य. हे साधं वाक्य नाही, केवळ वाक्य नाही किंवा संयुक्त वाक्य नाही, तर हे आहे मिश्र वाक्य. पुढे बघा, आता केवल प्रयोगी अव्यय असलेलं वाक्य ओळखायचंय. सी काय हे उद्गार हे केवल प्रयोगी वाक्य बघा, कारण शी आणि उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं आहे, त्यामुळे हे केवल प्रयोगी वाक्य आहे. पुन्हा शरद नास्तिक आहे याचं नकारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचंय. तर बघा या ठिकाणी शरद नास्तिक आहे, मग नास्तिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द घेतला आस्तिक, आणि आहे याला काय केलंय नाही, म्हणजे नकारात्मक वाक्य करताना हे नाही जोडलंय, त्यामुळे पर्याय क्रमांक हा जो चौथा आहे हे याचं बरोबर उत्तर आहे, है ना. कारण विधानार्थी वाक्यामध्ये नाही गेलून नाही घालून ते नकारार्थी करण्यात आलेलं आहे. पुढे बघा, अबब केवढी प्रचंड आग ही हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारात, अर्थातच या ठिकाणी अबब शब्द आलेला आहे, भावनेचा उद्गार काढलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये आश्चर्य व्यक्त केलेलं आहे आणि त्यामुळं हे उद्गारार्थी वाक्य आहे, कारण इथं उद्गारार्थी चिन्ह पण वापरलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा आता, ते काम खूप मोठे आहे याचं नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. बघा, ते काम खूप मोठे आहे, बघा आता इथं आहेला काय करायचंय, नाही करायचंय, आणि मोठे जे आहे त्याला छोटे करायचंय, झालं उद्गारार्थी सॉरी नकारार्थी वाक्य. कारण मोठेचा नकारार्थी रूप छोटे झालं आणि नाही असा बदल केला की मग पर्याय क्रमांक दुसरा हे याचं नकारार्थी वाक्य, दुसरा पर्याय क्रमांक. मग वाक्यार्थाला बाधा पोहोचली नाही पाहिजे. ते काम खूप मोठं आहे, बघा ते काम काही छोटं नाही, छोटं नाही म्हणजेच कसं आहे, ते काम मोठं आहे. ठीक आहे, तर पुढे बघा आता या ठिकाणी तू फार चतुर आहेस ही वाक्यरचना कोणत्या प्रकारची आहे, है ना. तू फार चतुर आहेस, तर हे एक साधं विधानार्थी वाक्य आहे आणि कारण या वाक्यामध्ये एक साधं विधान केलेलं आहे. पुढे बघा, हा नदीचा फार मोठा प्रवाह आहे. तर बघा, वाक्यार्थाला बाधा न आणता वाक्याचं उद्गारार्थी वाक्य दिलेल्या पर्यायामधून शोधा. बघा, वाक्यार्थाला बाधा न पोहोचवता पर्याय दिलेले बघा, छे छे नदीचा हा प्रवाह काही मोठा नाही, नदीचा हा प्रवाह लहान नाही, अब्बब्ब केवढा हा नदीचा प्रवाह, आणि नदीचा प्रवाह बघा काय मोठा आहे का, शेवटी प्रश्नचिन्ह वापरलंय. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, उद्गारार्थी वाक्य बनवायचंय. त्यामुळे बघा या ठिकाणी अबब यामध्ये आश्चर्य व्यक्त केलेलं आहे आणि त्यामुळे पर्याय क्रमांक हा जो आहे तिसरा हे याचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी खालील वाक्याचा कोणता प्रकार आहे? अबब केवढं वादळ हे हे उद्गारार्थी वाक्य, कारण या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. पुढचा बघा, अरेच्चा किती बरं हा विसराळू या वाक्याला विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर केलेलं आहे. उत्तर बघा या ठिकाणी पर्याय दिलेले नाही, डायरेक्ट उत्तर दिलेले आहे. हा खूप विसराळू आहे, एक साधं विधान केलंय आणि हे विधानार्थी वाक्य आहे. तर बघा, उद्गार्थी वाक्याचं विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना खालील उद्गारवाचक चिन्ह व उद्गारार्थी शब्द काढून टाकावा आणि वाक्याच्या अर्थानुसार वाक्यात योग्य विशेषण वापरावं. त्यामुळं बघा, हा खूप विसराळू आहे, है ना, किती बरं हा विसराळू, हा खूप विसराळू आहे, अशा प्रकारे बदल करायचा. आता पुढचंही तशाच प्रकारचं वाक्य बघा, वाक्य या ठिकाणी बघा, श्रुती तुला कमी अभ्यास करून चालणार नाही, याचं होकारार्थी करायचंय. उत्तर काय दिले बघा, श्रुती तुला जास्त अभ्यास करावा लागेल, हे होकारार्थी बघा. तर नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करताना वाक्यातील नकारार्थी शब्द काढून टाकावा. बघा, नाही आपण काढून टाकलं, नाहीचं काय केलंय, करावा लागेल, म्हणजे वाक्याचा अर्थ बदल होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसेच वाक्यातील नकारार्थी शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द वापरावा. बघा, तुला अभ्यास करून चालणार नाही म्हणजे तुला बघा कमी म्हटलं, इथं कमी अभ्यास म्हटलंय, तर या ठिकाणी आपण त्याच्या विरुद्धार्थी शब्द जास्त अभ्यास घेतला है ना, जास्त अभ्यास करावा लागेल, नाहीला काय केलं, करावा लागेल, अशा प्रकारे. आता पुढचा प्रश्न बघा, विचार करायला वेळच मिळाला नाही या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर या वाक्याचा प्रकार बघा, या वाक्याचा प्रकार जर आपण बघितलं तर हे विधानार्थी वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये एक साधं विधान केलेलं आहे. याच्यामध्ये ना कुठला प्रश्न विचारला आहे, ना कुठली आज्ञा आहे, ना कुठला उद्गार काढलेला आहे. त्यामुळं हे काय आहे? विधानार्थी वाक्य आहे. पुढे आहे बघा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, या वाक्याचा प्रकार ओळखा, है ना. तर या वाक्याचा प्रकार जर पाहिला आपण तर हे आहे प्रश्नार्थी वाक्य, है ना. कारण कोण हा प्रश्न विचारलेला आहे, शेवटी प्रश्नचिन्ह आलेलं आहे, त्यामुळं है ना शेवटी बघा जगी सर्व सुखी असा कोण आहे, कोण आहे हा या ठिकाणी काय केलेला आहे, प्रश्नवाचक शब्दाने होत असल्यामुळे त्यामुळे हे काय आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे. पुढे बघा, तुम्ही येथे या आणि चित्रे काढा, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. बघा पर्याय दिलेले आहेत या ठिकाणी. तर हे आहे बघा आज्ञार्थी वाक्य. कशामुळं? तर वाक्यामध्ये आदेश म्हणजे काय, येण्याचा आदेश दिलाय की तुम्ही येथे या आणि चित्र काढा, या वाक्यामध्ये हा आदेश दिलेला आहे, म्हणजेच आज्ञा केलेली आहे, म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढे बघा, स्वातंत्र्यासाठी आमची चळवळ यशस्वी कशी ठरेल. बघा या वाक्यामध्ये कशी ठरेल हा प्रश्नवाचक शब्द आहे, त्यामुळं हे प्रश्नार्थी वाक्य आहे, है ना, प्रश्नार्थक वाक्य. आमचे नाव पुस्तकराव आहे, वाक्याचा प्रकार बघा. बघा तर हे वाक्य साधं काय आहे, विधान आहे, विधानार्थी वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये एक साधं विधान केलेलं आहे. बघा, हे देवा त्यांना क्षमा कर, या वाक्यामध्ये है ना, हे देवानंतर स्वल्पविराम म्हणजे इथं कोमा आहे तो राहिलेला आहे, क्षमा कर आणि पूर्णविराम इथे या ठिकाणी आहे, नजर चुकीनं तो राहिलेला आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो ही आहे आज्ञार्थक वाक्य, कारण ह्या वाक्यामध्ये क्षमा कर हा आदेश दिलाय, त्यामुळं हे काय आहे, हे आज्ञार्थी वाक्य आहे. जीवन अनुभवाने समृद्ध करा, बघा याही वाक्यामध्ये आज्ञार्थी आहे बघा, कारण कारण हे दुसऱ्याला दिलेला आदेश किंवा सल्ला आहे. काय की जीवन अनुभवाने समृद्ध करा, हा दुसऱ्याला दिलेला आदेश दिलाय किंवा एक सल्ला दिलेला आहे, म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढे बघा, मला तुझे पुस्तक देशील का, हे काय आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण शेवटी काय केलेलं आहे, का असा प्रश्न विचारलेला आहे. पुढे बघा, त्याचे वडील उत्तम गायक होते, हे हे वाक्य आहे विधानार्थी वाक्य, कारण हे एक फक्त साधं विधान केलेलं आहे, त्यामुळं या ठिकाणी हे विधानार्थी वाक्य होईल. मित्रांनो, वाक्याच्या सर्व प्रकारांचं स्पष्टीकरण करणारा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन चॅनलवरती भेट देऊन त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे अजून तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील है ना, तर त्या शंका त्या ठिकाणी तुमच्या दूर होतील. आणि मित्रांनो, चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. पुढचा प्रश्न मित्रांनो, तू एकटाच पुढे जा. बघा, तू एकटाच पुढे जा यामध्ये काय केलेलं आहे? आज्ञा केलेली आहे. कशामुळं? तर जा आहे ना, जा हा काय आहे? आज्ञा दर्शवणारा शब्द आहे, म्हणून या ठिकाणी हे आज्ञार्थक वाक्य आहे. बघा, हा जा शब्द हा आज्ञा दर्शवणारा शब्द आहे. पुढे बघा, अबब्ब काय हा चमत्कार, याचं विधानार्थी करायचंय. बघा, उद्गारार्थी वाक्य, तर याचं काय करायचंय? विधानार्थी करायचं. उत्तर बघा की हा अजब चमत्कार आहे, कारण त्याचं उद्गार काढून टाकले आपण है ना, अबब हा शब्द काढून टाकला आणि त्याचं सोप्या विधानात रूपांतर केलेलं आहे की हा अजब चमत्कार आहे, है ना, एक साधं वाक्य बनवलं. पुढचा प्रश्न बघा, आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे कमी आहेत, याचं नकारार्थी करायचंय. उत्तर बघा, आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे जास्त नाहीत. बघा है ना, कमी आहेत त्याला काय केलेले, जास्त नाहीत है ना, हे केलेले आणि त्याचं नकारार्थीमध्ये रूपांतर झालेलं आहे. म्हणजे वाक्य बदललं का वाक्याचा मूळ अर्थ नाही. बघा, आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे जास्त नाहीत म्हणजे कसे आहेत? कमी आहेत. पुढचा प्रश्न बघा, परशाने प्रश्न नम्रपणे विचारला नव्हता. परशाने प्रश्न नम्रपणे विचारला नव्हता म्हणजे बघा, परशाने प्रश्न उद्धटपणे विचारला होता. हे वाक्य वरचं जे वाक्य आहे ते होकारार्थी आणि त्याला काय केलेलं आहे, सॉरी नकारार्थी वाक्य त्याला होकारार्थी बनवलेलं आहे. नम्रपणे त्याला काय केलं, त्याच्या विरुद्धार्थी शब्द उद्धटपणे आणि इथं विचारला नव्हता त्याला काय केलेलं आहे, विचारला होता केलेला आहे. पुढे बघा, या ठिकाणी बघा, तो प्रश्न या ठिकाणी तुझ्या अंगात लय लई हार्ड आहे, हाड आहेत, है ना. किती हाड आहेत तुझ्या अंगात, है ना, किती हाड आहेत तुझ्या अंगात, उद्गारार्थी वाक्य. हे साधं वाक्य, याचं उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर केलं, है ना. किती हाड आहेत तुझ्या अंगात, हाड म्हणजेच हड्डी, है ना, मग हाडी. बरं, पुढचा प्रश्न आहे, सकाळी फिरणे आरोग्यास हितकारक आहे, याचं नकारार्थी करायचं आहे. तर हितकारक आहे त्याच्या विरुद्धार्थी घेतला आपण अपायकारक नाही, म्हणजेच हितकारक आहे. हितकारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अपायकारक आणि आहेला नाही केलंय, म्हणजे वाक्य तसेच तसं राहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे कमी आहेत, म्हणजेच अंतरे जास्त नाहीत, म्हणजेच कशी आहेत, कमी आहेत. पुढचा प्रश्न बघा, निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत, याचं विधानार्थी करा. हे प्रश्नार्थी वाक्य आहे, तर याचं विधानार्थी करा. बघा बदल कसा झालेला आहे. माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला काही हरकत नाही. बघा याचं काय केलेलं आहे, एक साधं विधान केलेलं आहे. का जात नाहीत याला आपण है ना का काढून टाकलेला आहे, प्रश्नार्थक जो शब्द आहे तो, आणि जात नाहीत तर जायला काही हरकत नाही, है ना. म्हणजेच बघा माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला काही हरकत नाही. पुढे बघा, वाक्याचा प्रकार ओळखा की सर्वांनी शांत बसावे. काय केलेलं आहे, सर्वांनी शांत बसावे वरती झालेले वाक्य हे, तर हे काय केलेलं आहे, आज्ञा आज्ञा केलेली आहे, शांत बसा. पुढे बघा, मधू चांगले अक्षर काढ, या ठिकाणी सुद्धा आज्ञाच केलेली आहे. बघा पुढे बघा प्रश्न, किती जोरात पाऊस पडत आहे. बघा उद्गारार्थी वाक्य, याचं विधानार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा, है ना. पाऊस किती जोरात पडत आहे किंवा पाऊस खूप जोरात पडत आहे. <coughs> पाऊस जोरात पडत आहे नाही, हे वाक्य चुकीचं आहे. तर याचं साधं विधानार्थी वाक्य की पाऊस खूप जोरात पडत आहे, हे पर्याय क्रमांक दुसरा आहे, त्याचं बरोबर उत्तर होईल. पुढं बघा, तो खूप वेगाने धावतो, नकारार्थी करा, है ना. याचं बघा वेगाने धावतो, वेगाने या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द घेतला हळू, है ना. तो खूप हळू धावतो. लक्षात करा, नकारार्थीचं होकारार्थी किंवा होकारार्थीचं नकारार्थी करताना, है ना, या ठिकाणी बघा तो खूप वेगाने धावतो आणि तो खूप हळू धावतो, म्हणजे तो हळू धावत नाही, हे उत्तर बरोबर आहे, है ना. तो खूप वेगाने धावतो म्हणजे तो हळू धावत नाही. बघा वेगानेला हळू घेतलंय, धावतोला काय केलंय? धावत नाही. शेवटचा प्रश्न मित्रांनो, तिचा आवाज कर्कश नाही, याचं होकारार्थी करायचंय, नकारार्थी वाक्य. मग तिचा आवाज काय आहे? कर्कश आहे. पर्याय क्रमांक पहिला जो आहे, तिचा आवाज कर्कश आहे, कारण नकार म्हणजे नाही काढून त्याला होकारात्मक स्वरूप दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो अर्थावरून पडणारे वाक्याचे प्रकार हा भाग या ठिकाणी संपलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.